नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी दिपक जाधव नाशिक. आज 2 एप्रिल 2025 सकाळचे 8 वाजले. बघा, ज्या दिवसाची आपल्याला संपूर्ण महाराष्ट्राला भीती, तो दिवस म्हणजे आज 2 एप्रिल आणि उद्या 3 एप्रिल. कारण मॉडेल आधारित फक्त या 2 आणि 3 तारखेलाच पाऊस दाखवतं राज्यामध्ये. तर काल काही ठिकाणी 1 तारखेला देखील सांगलीच्या भागामध्ये पाऊस झाला. सिंधुदुर्गापासून निघालेलं एक पावसाचा फ्लो तो काल रात्री सिंधुदुर्गापासून कोल्हापूरच्या आसपास सांगली आणि पुण्याच्या पूर्व बाजूने अगदी रात्री जालन्यापर्यंत त्याच्या काही स्पेक्ट्रम गेले. ढगाळ वातावरण खूपच होतं पहाटे. खूप मोठा प्रवास करीत तो स्पेक्ट्रम अगदी त्या साईडला गेला, मराठवाड्याकडे सरकला. पण बघा मित्रांनो, आज देखील दुपारनंतर स्थानिक वातावरण तयार होईल आज, आणि स्थानिक वातावरण तयार होऊन राज्यामध्ये वेगवेगळ्या भागामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी त्या ठिकाणी पावसाचे चान्स हे आहे. आता कसं होतं, स्थानिक तापमान निर्माण होईल आज. जो उत्तर महाराष्ट्र आहे आणि मराठवाड्याचा जो उत्तर भाग आहे, तर त्याच्यामध्ये काय होईल की आज 1, 2 आणि 3 एप्रिल या दरम्यान पावसाचे चान्सेस आहे. त्यानंतर 4 तारखेनंतर नाशिक आणि नाशिकच्या आसपासचा परिसर, अहिल्यानगर, छत्रपती संभाजीनगर, जालना या सगळ्या भागात पाऊस हा थांबेल. मात्र सांगली, सातारा, कोल्हापूर, सोलापूर, नांदेड, लातूर, वाघाळा हा जो भाग आहे सिंधुदुर्गापासून तो खालचा महाराष्ट्राचा दक्षिण महाराष्ट्र किंवा दक्षिण मराठवाडा, दक्षिण विदर्भ या भागामध्ये मात्र 2 म्हणजे आज 2, 3 आणि 4, 5 पर्यंत थोडीफार शक्यता दिसते. त्याच्यानंतर ते लो प्रेशर हळूहळू दक्षिण भारतातून बंगालच्या उपसागराकडे बाजूला जाऊन ते नष्ट होतं. त्यानंतर मात्र 4 तारखेपासून तुम्ही शेतीचे कामं कंटिन्यू करू शकता. म्हणजे पाऊस त्याच्यानंतर नाही, म्हणजे कांदे काढणे असेल, द्राक्ष बाग, सगळेच कामं करू शकता. फक्त रिस्क फॅक्टर हा आजच्या दिवस दिसतो. त्याच्यानंतर मात्र पाऊस हा पुढच्या 8-10 दिवस नाहीये 4 तारखेपासून. मात्र आजच्या दिवस थोडं काळजी करण्यासारखं आहे. तर कांदे जर काढत असाल तर आज कांदे काढून ते दुपारपर्यंत झाकण्याचा प्रयत्न करा, कारण दुपारनंतर स्थानिक वातावरण होऊन वळीव पावसाची शक्यता ही आहे. तर ती सर्वदूर नाही, सगळीकडे होणार नाही, लक्षात घ्या. हा आजचा अंदाज तुम्ही लक्षात घ्या. आणि गारपिटीची शक्यता देखील तसं काही फॉरकास्टिंग नाहीये. मी जे काल बोललो होतो की रेड ट्रायंगल दाखवतोय IMD, तर बघा उत्तर महाराष्ट्रामध्ये काही असा पाऊस झालेला नाहीये. म्हणजे असं असतं ते की लाल लाल जर तुम्ही झोन दाखवताय, रेड झोन, त्याच्यामध्ये पाऊस येत नाही असं नसतं ते. त्यामुळं सर्वांनी हा अंदाज लक्षात घ्या. शॉर्टमध्ये रात्री देखील आपल्या दुसऱ्या चॅनलवर आपण व्हिडिओ टाकलाय, तर ह्या चॅनलवर अपडेटेड म्हणून आजचा हा व्हिडिओ या ठिकाणी देतो. त्यामुळं आज बऱ्याच मोठ्या महाराष्ट्राच्या बऱ्याच भागात आज पावसाचे चान्सेस आहे. दुपारनंतर स्थानिक वातावरण तयार होऊन त्या ठिकाणी पाऊस येऊ शकतो. त्यानंतर त्यामुळे दुपारनंतर काळजी घ्या. परंतु लक्षात घ्या, हा पाऊस सर्वदूर नाही. समजा एका जिल्ह्याचा विचार केला तर 2000 गावं जर असली तर हा 2000 गावामध्ये होणार नाही. हा कुठेतरी जिथे स्थानिक वातावरण तयार होईल तिथे हा पाऊस थोडाफार होऊ शकतो. हा सगळ्यांनी अंदाज लक्षात घ्या. जे आज वारा वाइंड स्पीड हे कमी आहे, पण जेव्हा जेव्हा जसं वातावरण तयार होईल तेव्हा थोडंसं वाऱ्या देखील 17 ते 20 किलोमीटर प्रति तास या वेगाने वारा त्या ठिकाणी दिसतोय. म्हणून सर्वांनी संपूर्ण महाराष्ट्रातील ज्या जिल्ह्यामध्ये हा माझा मेसेज जाईल त्यांनी ही काळजी घ्या आणि आपल्या शेतीच्या कामाचं नियोजन त्या ठिकाणी करा. धन्यवाद.